मंडळी, मी जयेश, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल mr jayesh Pawar. तुम्ही म्हणसाल मी आता सध्या कुठं आहे बघायचं आहे. हे आमचं कराड स्टँड, कराड बस स्टँड आहे. आणि आता सध्या तरी आले आणि मी आले काकीनं सोडायला, काकीला इथं सोडायला आलेलो. कोण नाही, आमचं यूट्यूब फॅमिली, यूट्यूब फॅमिली हे राहिलं बघा. मंडळी, तुम्ही कुठले ते आता काकी नाही चालले, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दाखवून द्या कुठले तुम्ही. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपापलं लोकेशन ट्रॅक करा, सेंड करा मला सगळ्यांनी लोकेशन. सगळ्यांनी तो झेड झेड कुठे आहे ते, कराडमध्ये आहे का साताऱ्यातला आहे, सगळ्यांनी. आता आपले 25 सबस्क्रायबर कंप्लीट झाले ते, त्यामुळं सगळ्यांनी आपापलं लोकेशन सांगा. आणि हे राहिलं बघा सुंदर असं कराड रेल्वे स्टँडचं हे नजारा आहे ना भारी. अजून ट्रेन यायला लय उशीर आहे, म्हणजे 11ला ट्रेन येणार आहे रेल्वे.
युट्यूब चॅनल खोललायस का? ओपन फोटो बिटो घेऊन
तर आता काकी निघाले तर कल्याणला आणि
फोटो बिटो काढ.
मी आता घरी निघाले, घरी आता जाणार मग काकीला सोडून. तर तुम्ही व्हिडिओला करा पहिला लाईक. मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक नाही करत, 70% व्हिडिओ बघते पण व्हिडिओला लाईक नाही करत 25 पैकी. तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आता कुठं आपल्याला पुढं न्यायचं आहे अजून. चला लाईक करा, केला ना?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काकी काय म्हणते द्या, काकी काय
हा, आमच्या जयेशला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा.
मग आता तर करायला लागणार आहे. ये आता काकीने म्हणलं तर तुम्हाला करायच लागणार, मग करताय ना, करा लवकर.
हा.
मंडळी आता वाजल्या त्या बघा 10:16 झाले आणि इकडून एक ट्रेन आले. तुम्हाला एक चांगला एक हे दाखवतो, शूट दाखवतो. या लागले एक ट्रेन, तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, दिसत असली तरी बघा. एवढा क्वालिटी चांगली ना आपली, नाही दिसत. तिथं आहे ना, तिथून एक ट्रेन यायला लागली, तुम्हाला दाखवतो एक चांगला व्ह्यू. इकडे एक उभा राहिल्या, लय लांब आहे पण भाऊ, लय लांब आहे. एवढा झूमिंग नाही आमची क्वालिटी, 20% 20 प्लस आहे फक्त नुसतं, 20.00. ऐकू येते का? वंदे भारत आहे, वंदे भारत, न्यू वंदे भारत आहे वाटतं. मग कुठले? चला ट्रेनमध्ये सरळ आपण ट्रेनमध्ये जा बघा. हॉकिनवाला बघा, नुसते तर हॉर्न आहे का, डॉ नुसतं हॉर्न, एवढा प्यारा हॉर्न आहे ना, म्हणजे दिल छू जात आहे बाई, दिल छू जात आहे, म्हणजे दिलापाशी जात आहे पूर्ण हॉर्न आहे ना. या लागलं तिथं. ए शेवट रे, कसं शेवट विषय हार्ड है. आपके नसीब में नहीं था, वो गई उस साइड. वो क्या सॉरी, तुमच्या नशिबातच नव्हतं ते, जरा तोंडात हिंदी आलं, सॉरी आका. ते तुमच्या नशिबातच नव्हतं, ते बघा तिकडे गेले, त्या साईडला गेली, त्या लाईनला गेल्या.
क्या नसीब काय की तेच आहे. ती एमर्जन्सी असते ना, त्या प्रकारमध्ये ट्रेन होती. म्हणजे सगळं चेकिंग करायला लागलेलं रेल्वेला. आली आली, हॉर्न हॉकिंग. तर ही बघा आली ट्रेन एक कुठली तरी. ही तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये सांगा ही कुठली ट्रेन आहे. म्हणजे एमर्जन्सी ट्रेन आहे का चेकिंग ट्रॅक चेकिंग ट्रेन आहे? मला वाटतं ट्रॅक चेकिंगची ट्रेन असणार आहे. आणि आम्ही खाते बघा. हा बा, दिसतंय का? भोरो भरा काय लिहिलंय त्याला काय समजेना. थांबली थांबली थांबली. ये गँग कसं गँग. सिग्नल ग्रीन झालाय तिकडं. सिग्नल ग्रीन झालाय म्हणजे ट्रेन सुपरफास्ट कुठली तरी या लागल्या. ग्रीन झालाय सिग्नल. तो तिथे एक सिग्नल आहे बघा, तिथे एक ग्रीन झालेला आहे, म्हणजे ट्रेन थांबणार नाही कुठली तरी. सिग्नल ग्रीन झाले म्हणजे थांबणार नाही. मग तुम्ही बी सिग्नल ग्रीन करा आणि थांबू नका. चला लवकर सबस्क्राईब करा. वंदे भारत आल्या, वंदे भारत बघू शकता. वंदे भारत 10:30ची पुणे एक्सप्रेस. ओके. पुणे पातूर जाणारी, मुंबई पुणे जाणारी वंदे भारत. पुणे पातूर गेलेले. एक मुंबई आणि एक पुणे. नाही पण भारी आहे गाडी आतनं. ही थांबत नाही, कुठं थांबणार? नॉनस्टॉप पुणे, नॉनस्टॉप पुणे आता.
नाही नाही, सातारा, सातारा ते पुणा.
मजा आली का नाही हॉकिंग ऐकून? नुसता वाय करत. एक माल वाहतूक ती एक क्रॉसिंग झाली आणि इकडून एक माल वाहतूक क्रॉसिंग व्हायला लागली. इकडून एक माल वाहतूक तीच आहे क्रॉसिंग. ये हॉर्न हॉकिन हॉकिन हॉर्न दे. दागा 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 दागा. डिझेल मोटिवेट आहे. लावली रफ्तार. डबल आहे, डबल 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 आहे. आवाज येत नसणार. डबल आहे. स्पीड रफ्तार लावलेली आहे.
बाई किती मोठी आहे, किती मोठी आहे बाई, काय हा संपली संपली संपलं. कुठलं त्याचा अहो मी आला हळूवायला पाहिजे की नाही? काय वाज मोठी होती, 50 ते 60 तर असणार असतीलच, आरामशीर असतील. हे राहिलं स्टेशन फुल भरले आता. वाजले तर बघा करेक्ट. अरे यार 11 वाजायले तर 2 मिनटं आहेत, 2 ते 10 मिनटं आहेत. चांगले 11 मिनटं जरा ट्रेन लेट आहे. आणि आता तुम्ही 2-3 तपासून बघितलं, मग आवडलंय ना लाईक करा. खतरनाक होतं, लय मोठी होती बाई, लय मोठी, म्हणजे शेवट शेवट. आता इकडं तर सिग्नल काही ग्रीन नाही झाला अजून. ट्रेन सध्या भवानीनगर घेते साईड अनाउन्समेंट अजून खायचे होईल अनाउन्समेंट लवकरच. ह्या राहिलं सामान पब्लिक. विषय शेवट आहे रे, विषय शेवट आहे. बघा सगळं भरलेलं आहे, फक्त SL सोडलं ना, म्हणजे स्लिपिंगचं सोडलं तर बाकी सगळं जर्नल कोच सगळं भरलेलं आहे, गच्च आहे. अनाउन्समेंट झाली, अनाउन्समेंट झाली.
क्रमांक 1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. 11030 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोयना एक्सप्रेस कुछ समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. May I have your attention please? 11030 Chhatrapati Shahu Maharaj Chhatrapati Shivaji Maharaj terminus Koyna Express is arriving shortly on platform number 1.
stand मिळाल.
कृपया लक्ष द्या. 1103.
ऐकताय ना, अनाउन्समेंट यायला लागली ट्रेन.
कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
गाडी 3 मिनटं लेट, सॉरी 13 मिनटं लेट झाली. यायला वाटतं कराडात. आता बघू किती वेळ लागतो याला. सेकंड. आणि ऊन बी पडले आज, पाऊस नाही अजिबात, एक थेंब नाही पाऊस. काय बोलायचं पावसा. चला मग तर सरळ तुम्हाला भेटतो ट्रेन आल्यावर. ट्रेन आल्यावर सरळ तुम्हाला भेटतो आता. लागल्या मित्रांनो, ट्रेन यायला लागल्या, ट्रेन यायला लागल्या.
ट्रेन नंबर 11030 कोयना एक्सप्रेस आपल्या निर्धारित समयाच्या 13 मिनटं लेट. डब्ल्यू आधी कुठले लोकोमोटिव्ह तुम्ही सांगा जरा, मला कळलं झालं. W3चा वाटतं, W3 voice locomotive. ए हल्लू हल्लू, धीमे धीमे हम आ रहे हैं. हाँ, ट्रेन क्या बोल रहे हैं, हम धीमे धीमे आ रहे हैं, तैयार रहो लोग पैसेंजर, हम आ रहे हैं आपके लिए. सामान घ्या पहिलं. भेटतो सर तुम्हाला ट्रेन गेल्यानंतर फिरायला. पुढं आहे मग, इथंच आहे, इथंच आहे. चला मग भेटू तुम्हाला घरी जाताना. ट्रेन आली आहे, ट्रेनमध्ये बसवलं आहे. चला मग आपण आता हल्ल्या मग जाऊया. या इथं लिहिलंय कोल्हापूर मुंबई. हां, हॉर्न झालेला आहे. चला बा.
व्यवस्थित जा बर का, इकडून जा पुढनं बर का.
हां. हो. हां चालते.
नक्की.
हो हो, bye, tata, happy journey.
Bye bye, happy journey, thank you.
हां हां,
जा व्यवस्थित, मी फोन.
हो हो, निघालच बघा. ही काय आता जस्ट निघालं ट्रेनच्या स्पीडमध्ये.
हा.
बघा ट्रेनची स्पीड. हे राहिलं लोकोमोटिव्ह, जॉईंट लोकोमोटिव्ह आहे शेवट विषय. ACचं एवढं काय कंपार्टमेंट एवढं दिसलं नाही मला अजून. हा वाटतं ACचं बी आहे. S3 प्रवेश. दोघं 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 चलते हम, चलते हम. जय उडी बाबा. चला मग आपण निघूया घरी. म्हणजे आणि व्हिडिओला करा लाईक. आणि AC motivate आहे बघा. आणि तुम्ही समजा कराडवरनं जात असला, कराड व कोल्हापूर ह्या मार्गे जात असला तर मुंबईला जायचं असलं तर 11 वाजता बघा इथं कराडात येते गाडी. AC बी आहे, आपलं नॉर्मल लोकोमोटिव्ह AC तर 2-3च होते वाटतं. आणि काका मागं शेवट आहे, काय झालं संपलं.
आता मग आपण बघूया. चला, ट्रेन तर गेली. ए हॉर्न हॉर्न. तुम्हाला बी जायचं तर तुम्ही मुंबईला जायचं ना तर कोयना एक्सप्रेस धरा. तिकडून वाटतं कोल्हापूरवरून आहे ना 8:30च्या दरम्यान काय निघतेस, 8 8:30च्या दरम्यान निघते. आणि कराडात निघत असला तर तुम्ही कोयना एक्सप्रेस धरा, बेस्ट आहे. फक्त ऑनलाईन रिझर्वेशन करा, एवढं ध्यानात ठेवा. येत नसला तर मग या स्टँड करून घ्या. देतो लाईन लावायचं का ते काय मजा मजे. चला जाऊ पलीकडे. सहा इकडे मालवाहतूकसाठी ती एक लाईन आहे मालवाहतूकसाठी सगळे. कराड माल करा. किती वाजले? 1 2 3 4. कराड जंक्शन. चालायचं म्हणलं तर कटाळा येतो लईच. मग भेटतो तुम्हाला बाहेर निघून येतो, बाहेर निघून भेटूया. चला, काकींना सोडून झालेलं मी आलो घरी. ते घर होम. आता मी निवांत झोपणार, एडिट करतो व्हिडिओ, उद्या सकाळपासून येऊन जाईल, टाकतो. चला bye bye, tata, see you, good bye. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. चला बाय बाय.